दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी आठ हजार चारशे त्रेसष्ट आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लसावी दिलेला आहे आणि आपल्याला मोठी संख्या शोधायची आहे. तर यासाठी आपण सुरुवातीला आठ हजार चारशे त्रेसष्ट या संख्येचे सर्व मूळ अवयव काढून घेऊया. तीनच्या कसोटीनुसार या संख्येला भाग जाईल, म्हणून पहिला मूळ अवयव आपण तीन गुणीला घेऊया. मग तीनने भाग देऊया. तीन दुनी सहा, आठमधून सहा गेले उरले दोन, हा चार शेजारी ठेवला. त्यानंतर तीन आठ चोवीस, नंतर तीन दुनी सहा आणि तीन एके तीन, हा तीन खाली लिहून घेऊया. आता तीनने पण भाग जात नाही, पाचने भाग जाण्याचा प्रश्नच नाही, सातने भाग देऊया. सात सात चूक अठ्ठावीस, त्यानंतर सातने दोनला भाग देऊया, सात शून्य शून्य, नंतर राहिले एकवीस, सात त्रिक एकवीस, तीन खाली लिहून घेऊया, सात पण लिहून घेऊया. आता सातने भाग जात नाही, त्यानंतर अकराने तर भाग जातच नाही, त्यानंतर तेराने भाग देऊन बघूया. तेरा तेर त्रिक एकोणचाळीस, म्हणजेच चाळीसमधून एकोणचाळीस गेले उरले एक, हा तीन शेजारी ठेवला, झाले तेरा, तेरा एके तेरा. तर या ठिकाणी आठ हजार चारशे त्रेसष्टचे तीन, सात, तेरा आणि एकतीस असे सर्व मूळ अवयव आपल्याला मिळालेले आहेत. आता मोठी संख्या शोधण्यासाठी आपण सात आणि तेरा या दोन मूळ अवयवांचा गुणाकार करूया आणि तीन आणि एकतीस या दोन मूळ अवयवांचा गुणाकार करूया. नंतर तेरी साती एक्क्याण्णव आणि तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, अशा प्रकारे आपल्याला दोन संख्या मिळालेल्या आहेत, एक्क्याण्णव आणि त्र्याण्णव. म्हणजेच एक्क्याण्णव आणि त्र्याण्णव यांचा गुणाकार केला असता आपल्याला आठ हजार चारशे त्रेसष्ट मिळतात. म्हणजे त्या दोन संख्या एक्क्याण्णव आणि त्र्याण्णवच आहेत, पण यापैकी मोठी संख्या आपल्याला विचारलेली आहे, म्हणून मोठी संख्या या ठिकाणी त्र्याण्णव आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर सुद्धा त्र्याण्णव आहे. तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी अचूक उत्तर आहे.